काय खायला लागले एवढं चोरून चोरून?
कोण?
तून कोण?
राहू दे, येऊ द्या. काय नाही, काय सुद्धा नाही.
हातात आहे की? हो हो का, लपू नको, लपू नको. हो, लपवा लागले आहे का?
बांबू आहे, बांबू.
बांबू.
खायचं का तुम्हाला? हं. हं? माझा दिवस आहे की माझ्या.
अय दिदू, काय चोरून चोरून खायला लागलाय तुम्ही?
बांबू म्हण, बांबू.
खाताय काय दोघी जण ते सांग. काय नाही, काय खाते तूच? काय खाती हे दिदू? काय खाती दिदू? बाबा, चोरून चोरून काय काय खायला लागले ती. भाऊ नादी कशी लावते बघा ही. आणि ते माग खाते.
चोरून कशाला देतं? कुठं तर जाऊन लाईट बिल बंद करून तेव्हा खाली त्याला चोरून देतं. आम्ही तुमच्या समोर बसून खातोय.
पाठीमाग खाताय, माझ्या पाठीमाग, मी समोर आपलं.
तुम्ही तोंड तिकडे केले आता.
हा, आणि नादी लावते पुढं दिदू म्हणा पोरगी आमची. हो, आले छान. चांगला मेळ आहे का ना आमचा? आहे का? तुझं नाव काय सांग सगळ्याला. नाव सांग तुझं. सांगत नाही नाव तुझं? बरं, सांगत नाही बघा हे नाव.
रुद्राक्षी यांचं नाव रुद्राक्षी.
या मी तर म्हण त्यांना बांबू खायला.
एकच राहिला आता.
हा, एकच राहिला आता.
पडली असती मी.
ठेवू का मग?
काय?
व्हिडिओ करू आपण.
तिकडे लागले आता, बोलतात नाही ना.
तिखट लागले तिला बा, बोलायला ना. Bye bye.
Ice cream आणा जाऊन, तिकडे जाते.
हा हा, तेवढंच राहिले आता.
Bye bye.